देव, देश आणि धर्मासाठी विश्वात्मके देवे साधक मंडळी.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. जय हरी सर्वांना. तर आज सकाळपासून आपण सद्गुरू, सद्गुरू भक्ती, सद्गुरू कृपा, सत्संग या सगळ्या गोष्टी ऐकतोय आणि सगळं वातावरण आता सद्गुरुमय झालेलं आहे.
वा वा वा.
तर जवळजवळ आपल्याला माहिती आहे की संत नामदेव महाराजांना पहिल्यांदा देव भेटले, म्हणजे त्यांच्यावर भगवंत कृपा झाली आणि त्यानंतर त्यांच्या भगवंतांच्या प्रयोजनानुसार त्यांनी सांगितले की तू आता विसोबा खेचरांकडे जा आणि त्यांच्याकडे जाऊन त्यांनी गुरुपदेश आणि नाम घेतले. आणि साधारणतः असंच माझ्यासोबत सुद्धा झालं. माझ्यावर भगवंत कृपा झाली, बाबा भेटले आणि तुमच्यासारखे सगळे साधक मंडळी मला भेटले आणि माझ्यावर सद्गुरू कृपा झाली आणि मी अनुग्रह घेतला. तर आता बाबांनी आपल्याला सांगितलं आहे की सर्वात थोर भक्ती कोणती, तर सर्वात थोर भक्ती कोणती? सद्गुरू भक्ती. तर संत तुकाराम महाराजांचं एक प्रमाण आहे, ते सकाळी दांगडीताईंनी पण तेच प्रमाण घेतलं होतं. सद्गुरू वाचनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. तर सद्गुरू वाचनी सापडेना सोय म्हणजे पहिल्यांदा तर आपल्याला संतच सद्गुरू म्हणून भेटले पाहिजेत. संतांशिवाय आपल्याला पर्याय नाही. संतच आपल्याला अंतिम सत्य म्हणजे काय हे सांगू शकतात. संतांच्यामुळेच आपल्याला आणि संत आणि सद्गुरूंच्यामुळेच आपल्याला अंतिम ज्ञान समजतं, अंतिम सत्य समजतं, आपल्याला ज्ञान मिळतं. तर जेव्हा सद्गुरू आपल्या जीवनामध्ये येतात तेव्हा ते आपल्याला उपदेश करतात, ते आपल्यामध्ये कर्मसौंदर्य, शील सौंदर्य या सर्व गुणांचे आपल्यामध्ये रोपण करतात आणि आपले चारित्र्य आपल्याला चारित्र्य संपन्न करतात आणि आपला जे जीव आहे, आपला जे जीव आहे त्याची स्वस्वरूपात स्थित करायचं सुरुवात करतात. तर जेव्हा सद्गुरू आपल्या जीवनात येतात तेव्हा आपला प्रवास अंधकारातून दिव्य ज्ञानाकडे, अज्ञानाकडून ज्ञानाकडे, सत्याकडून अंतिम सत्याकडे, देहभावाकडून तत्व किंवा आत्मभावाकडे आणि जीवभावाकडून शिवभावाकडे सुरू होतो.
आता बाबांनी आपल्याला ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे की संत तुकाराम महाराजांचा एक अभंग अजून एक आहे की ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती. म्हणजे संत म्हणजे आपल्याला बाबांनी एवढे ग्रंथामधून आपल्याला एवढं ज्ञान दिलंय की संत कसे आहेत आणि संतांचा कसा कळवळ आहे, त्यांची किती तळमळ आहे, त्यांची व्यापकता किती मोठी आहे, हे त्यांनी आपल्याला सांगितलं. सद्गुरूंनी आपल्याला एवढं, बाबांनी सद्गुरूंनी आपल्याला एवढं काही आपल्यासमोर ठेवलेलं आहे की एवढ्या तळमळीने ते आपल्यासमोर ठेवलेलं आहे की त्यांना त्याचा काही सुद्धा लाभ नाही आहे, तरी सुद्धा ते आपल्याला एवढं सगळं देत आहेत. आणि जेव्हा सद्गुरू आणि त्यांच्यामुळेच आपल्याला आत्मबोध, आत्मशोध, आत्मकल्याण आणि विश्वकल्याण या विनियोगाच्या रीतीचा आपल्याला रीत आपल्याला घालून दिली. आणि आपण बाबांचे ग्रंथ वाचले, आपल्याला अनुग्रह झाला, आपल्याला थोडं ज्ञान झालं, पण आपण इथं थांबलोच नाही. तर आपण आता काय करतोय, बाबांनी जी विनियोगाची रीत दिलेली आहे त्या रीतीवर आपण रूढ होऊन आपण त्यांच्या आदेशानुसार आपण वृक्ष संवर्धन, गोसंवर्धन, गोमय आपले प्रोडक्ट्स, नामाचा प्रसार, हे सगळ्या गोष्टी आपण करतोय. म्हणजे आपल्याला जेव्हा सद्गुरू कृपा आपल्यावर होते तेव्हा आपल्याला आपली सत्सत विवेक बुद्धी जागृत होते. आता जर आपण सगळ्यांनी अनुग्रह घेतला नसता, जर आपण बाबांचे दास झालो नसतो, तर आता आपण बाकीचे लोक काय करतात, आपण बाकीचे लोक सकाळी उठल्यावर आज काय करायचं, उद्या काय करायचं याची ते चिंता करतात आणि ती जी चिंता करतात त्याचा आपल्याला काहीच लाभ नाही आहे. पण आपण बाबांच्या सांगितलेल्या रीतीप्रमाणे आपण सकाळी उठून चिंतन करतो, बाबांचं भजन करतो, तर याच्यामुळे आपल्याला आपण लगेच विचार करतो की आज भजन टाकले काय, आज चिंतन केले काय. म्हणजे आपल्या मनात जे विचारांचे घोडे पळायला चालू होतात सकाळी उठल्यावर, ते बाबांनी आपल्याला सरळ मार्गात लावायला आपल्याला सोय करून दिली. आणि आता आपल्याला माहित आहे की पाणी आपण पितो, पण जोपर्यंत आपल्याला तहान लागू शकत नाही तोपर्यंत आपण पाणी पिऊ शकत नाही. म्हणजे आपल्यामध्ये ती तहान निर्माण झाली पाहिजे. तसंच सद्गुरूंनी आपल्यामध्ये ती तळमळ निर्माण केलेली आहे. आता अनुग्रह घ्यायच्या पूर्वी मी दिनेश भाऊंसोबत वृक्ष संवर्धनाला जात होतो.
पण ते बोलतात म्हणून जात होतो. म्हणजे माझ्यामध्ये तळमळ नव्हती किंवा मला सत्संग ऐकायचा असं तळमळ नव्हती किंवा मग जर मला अनुग्रह भेटला नसता, मला जर तळमळ नसती तर माझ्यामध्ये सातत्य राहिलं नसतं, माझा अशी भावना झाली नसती की मला सद्गुरूंच्या चरणामध्ये मला लीन व्हायचं आहे, असं माझी भावना झाली नसती. ती कधी झाली तर जेव्हा मी माझ्या सद्गुरू भक्ती झाली, मी जेव्हा अनुग्रह घेतला तेव्हा हे सगळं साध्य झालं. सकाळ आता मगापासून तरुण मंडळींचं एवढं छान प्रवचन ऐकलंय की पुण्यामध्ये IT इंडस्ट्रीमध्ये सगळ्या तरुण मंडळींचं जेव्हा विचार ऐकतोय तेव्हा असं वाटतंय की म्हणजे ही कसली तरुण पिढी आणि त्यांचे विचार किती वाईट आहेत किंवा त्यांचा मला असं वाईट वाटतं बघून की कसली तरुण पिढी आहे. आणि मला असं वाटतं की कधी एकदा रविवार, शनिवार रविवार येतोय, कधी एकदा वृक्षसंवर्धनाला जातोय आणि कधी एकदा सत्संगला जातोय असं वाटत असते. कारण हे लोक, बाकीचे लोक एवढे त्यांचे विचार वेगळे, सगळ्या गोष्टी वेगळ्या, पण आज तरुण पिढीचे विचार ऐकून मला एवढं छान वाटलं की अजूनही बाबांच्या कृपेमुळे, आपल्या वैष्णवमुळे, आपले वैष्णव मिळावे, आपला सत्संग, याच्यामुळं आपल्याला आता मला जाणीव झाली की अजूनही तरुण पिढी आहे आणि बाबांच्या कृपेने एवढी तयार होत आहे, त्यांचे विचार एवढे सुंदर आहेत असं वाटत होतं. म्हणजे एकदम छान वाटलं, असं भरून आलं मला की हे तरुण पिढी, म्हणजे मी एक्सपेक्ट केलं नव्हतं एवढं की ते एवढं छान करतील, पण सगळी आता सद्गुरूंची कृपा आणि सच्चिदानंद संत श्रीपाद बाबा रामदास बाबांची कृपा. जय हरी.